नमस्कार मित्रांनो, तोच व्हिडिओ मी आता कंटिन्यू करतो. डोंगरपालचाच व्ह्यू तुम्ही बघता इथे. चला जाऊया. ची बाग आहे, म्हणजे मावशी ची बाग आहे, अमेची बाग आहे ही सगळी. हे पाहू शकता तुम्ही पावसाळ्यातलं दृश्य. थोडासा रस्ता स्लिपरी आहे, त्यामुळे सांभाळून जावं लागतं इकडे. राहुल इथे काय करतोय? राहुल इथे आनंद घेतोय. बाबू तो बघा, बाबू हाय कर. तो बघा बाबू, तुम्हाला दाखवतो झूम करून. हो बघा खाली यायला तर मग असंच सोबत राहा तुम्ही. आणि हे बघा आनंद घेऊ शकता. बघा थोडासा ॲडव्हेंचर आहे, मॅन वर्सेस वाईल्ड सारखं हे सगळं तुम्ही पाहू शकता. बघा इथे सगळा स्लिपरी रस्ता आहे, बघा स्लिपरी रस्ता आहे. पण बाबू इथे येणं जाणं असतं बाबूचं, त्यामुळे बाबूला या सगळ्या गोष्टी माहीत आहेत कसं काय जायचं ते. तर सांभाळून जावा. स्लिपरी हा. हे बघा इथे झालेले आहेत, धरून धरून तुम्ही जावं लागणार कारण खूपच डेंजर रस्ता आहे हा. हे बघा स्लिप होतं इथे, पाहू शकता. बाबू दोघा गेलेला आहे पुढे. पिन कोण आला तर थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो, तुम्ही पकडून पकडून जाऊ शकता. दगडाला स्लो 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 जायचं. हे बघा ही नदी आहे पूर्ण. कारण आता तुम्ही ह्याने स्वतःची काळजी तुम्ही स्वतःच घेतली पाहिजे. हे बघा आता आलो आहे मी. ही बघा नदी, निसर्ग बघा तुम्ही, निसर्गाकडे तुम्ही लक्ष द्या, बाकी कोणत्या गोष्टीकडे लक्ष नको देऊ. नैसर्गिक निसर्गाची अद्भुत किमया तुम्ही पाहू शकता. बघा इथे, इथे बाबू उभा आहे. बाबू हाय कर, बाबू हाय करतोय. ठीक आहे, पाहू शकता तुम्ही. हा नॅचरली सगळं आहे, नॅचरली. हे बघा निसर्गाचा आनंद घ्या तुम्ही. इथे मे महिन्यात गर्दी खूप असते. गोवा पुन्हा इकडचे महाराष्ट्रातले लोक येतात इथे आंघोळ करायला. हे कचरा बिचरा असा टाकू नका तुम्ही. इथे येत आहेत मजा करा, पण इथे कचरा टाकू नका, हीच तुम्हाला विनंती. निसर्गाचा आनंद घ्या, पण असा कचरा टाकून इथे तुम्ही वाट लावत निसर्गाची हानी करू नका, एवढंच माझं म्हणणं. हे बघा पूर्ण खडकाळ रस्ता आहे, ॲडव्हेंचर आहे हा. आता थोडासा स्लिपरी टाईप झालेला आहे कारण पाऊस पडलेला आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, हे ते swimming pool type natural type आहे. हे बघा नॅचरल टाईप आहे. हे बघा बाबू, बाबू येतोय.
हे बघा, निसर्गाचा आनंद घ्या. वरून पाऊस पडतोय आणि हे बघा, तुम्ही पाहू शकता इथे प्रॉपर मे महिन्या आता पाणी खूप आहे, त्यामुळे थोडं रिस्की आहे पाणी. थोडंसं पाऊस पडल्यामुळे. मे महिन्यात आणि कधी इथे पर्यटक जास्त असतात?
मार्च पासून मे महिन्यापर्यंत.
मार्च पासून मे महिन्यापर्यंत.
हो.
गावाचं नाव काय आहे आपण?
डोंगरपाल.
डोंगरपाल, ओके ओके. हे बघा, पाहू शकता तुम्ही. फक्त एकच विनंती आहे की अशा बाटल्या हे ते टाकू नका तुम्ही. हे सगळे निसर्गाचा तुम्ही वाट लावतायत पूर्ण. मजा तर मारताय तुम्ही, पण हे सगळं बघ, प्लॅस्टिक हे ते असं करू नका. या निसर्गाची तुम्ही पूर्णपणे वाट लावताय. जे काय तुम्ही घेऊन जा ते स्वतः तुमच्यावर घेऊन चला. बाकी हा बघा, निसर्ग पाहू शकता तुम्ही. तिथे एक पुण्यातून आलेला माणूस <laughs> तिकडे एन्जॉय करतोय. इथे मी आहे. इथे बघा जरा. हात दाखवा. पाहू शकता निसर्ग, निसर्ग बघा तुम्ही. फोकस करा निसर्ग. अजून काय म्हणजे गावी काय ना काय वेगवेगळं आहेच. निसर्गाने भरभरून दिलेलं आहे कोकणाला. आता मी हे बघायला झालेलो. हे बघा, इथून तुम्ही पाहू शकता. हे बघा, निसर्गाचा आनंद घ्या तोपर्यंत तुम्ही. चला तर मग मंडळी, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत असेच व्हिडिओ बघत राहा आणि सपोर्ट करा आपल्या यूट्यूब चॅनलला, तुमच्या यूट्यूब चॅनलला Kokan Mhanje Swarg. कारण इथे आम्ही आता हा ब्लॉग मी थांबवतोय. चला तर मग भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत असाच आपला चॅनल बघत राहा, Kokan Mhanje Swarg. आणि सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन कोकणातल्या गोष्टी तुमच्याकडे मी पुन्हा पुन्हा घेऊन येणार. असं वातावरण आहे, त्यामुळे जास्त काय हे करत नाही. त्यामुळे आता सध्या इथे हा व्हिडिओ स्टॉप करतो मी. येवा कोकण आपलंच असा. चला बाय.